तर चला, मी त्या दिवशी तुम्हाला सांगितलंच होतं की टफ्यानं घातलाय गोंधळ आज म्हणून, कारण सकाळी सकाळी जे आहे की नाही ह्यांच्या हातानं टफ्या गेलं होतं बाहेर आणि ते की नाही दोन तीन घंटे जे आहे की नाही, कारण कधी सुटतच नाहीत ना, आणि सुटले नाही की असं बाहेर जातात. कारण मोकळं सोडायचं आता जसं की आल्लू वयस्कर झालाय, आल्लूला मोकळं सोडावं म्हणलं तरी पण ना पहिलं कुत्रं आमचं असंच जरासं त्याच्या अंगाला ते खाज झाली होती, पण दवाखान्यात वगैरे भरपूर दाखवलं पण ते काही नीट झालं नाही. पण म्हणलं आता द थोडंसं त्याला मोकळं सोडावं, मो मोकळं राहू द्या म्हणून. तर ते की नाही आमच्यापासून घरापासून ना मेन रोड जे आहे की नाही जवळच आहे आणि ते की नाही कुठं गेलं की काय नाही की आता काय झालं की गाडीने गे- व हे झालं की कशाने झालं की ते वापस पुन्हा आलंच नाही. लहानपणीपासून आपण जितकं सांभाळलं की नाही आणि पुन्हा असं मोकळं सोडलं ना आणि त्यांना काय झालं तर आपण इतकं सांभाळायला काहीही उपयोग नाही आहे. त्याच्यामुळं की नाही आम्ही कोणालाच मोकळं सोडत नाही. आणि त्या दिवशी की नाही हे चुकून सुक सुटून गेलं आणि इतकं चिखलामध्ये भरलं की नाही. काल आंघोळ घाला म्हणलं तर पाऊस इतका भरपूर पाऊस होता की नाही, काल पण पाऊस, परवाही पाऊस, दिवस रात्राचा पाऊस होता. आणि आज जरा उघड झाली तर सकाळी जे काम आहे की नाही ते घेतलंय आल्लूला आणि टफीला आंघोळ घालण्यासाठी. आणि आल्लू कसं थोडं मोकळं सुटलं ना की चांगलं राहत नाही, जसं की लेकरा बाळांच्या महागाला लागतंय आणि मग की नाही लेकरं चावत तर नाही पण भीतेत ना, त्याच्यामुळे आपल्यामुळं दुसऱ्याला त्रास नको म्हणून आम्ही काही बिलकुलही मोकळे सोडत नाही. त्यांनी इथं जे की नाही टफीची आंघोळ झाली आहे आणि आल्लूची पण आंघोळ झाली आहे. आणि इथं की नाही मी झाडाचं सकाळी सकाळी जे आहे की नाही आता बाहेरले सगळे कामं सारा म्हणून हे जे झाड आहे की नाही म्हणलं तर कलर कलरचे पान आहेत ह्याच्यामध्ये. आणि हे ठेवलं होतं मी गॅलरीमध्ये, पण त्याला की नाही ऊन पण लागत नाही काही नाही, त्याला झाडाला कसं ऊन पाहिजे. आणि थोडी कुंड्यामध्ये माती कमी झाली होती तर टेरेसहून आणून माती टाकली. आणि मी जे आहे की नाही बाहेरच्या कंपाऊंडमध्ये जे आहे की नाही ते कुंडा उचलून ठेवला आहे. आणि दोन दिवसामध्ये त्याचा कलर बघा आता कसं चेंज होतं आहे. नाही तर पानं वगैरे सगळे गळू लागले आणि पुन्हा त्याला की नाही इथं जे आहे ना सुकलेले पानं सगळ्या झाडांचे ते, आणि झाडांची देखभाल सारखी करावं लागते आणि पाऊसच ते सारखं काय करावं म्हणलं तर. तर घरामागे आपली जी पेरणी आहे ना ती पण अजून शिल्लक आहे. जसं की पाऊसच कमी होईना झाला नाही तर जे आहे ना मी झाडाचे सगळे जे पानं आहेत ना सुकलेले ते पण काढून घेते. आणि कारण मला आता तुळशीचं लग्न आहे ना, तर आज जे आहे ना तुळशीला वार्निश पण लावायचं आहे. जसं की तुळशीला वार्निश लावायचं आहे, मंदिरला पण लावायचं आहे. आणि मला जे आहे की नाही दसऱ्याच्या आधीपासून ही कामं करायची होती, पण मी कधी मध्ये माझी तब्येत खराब झाली त्याच्यामुळं माझ्याच्यानं काही करणंही झालं नाही काय नाही. पुन्हा दसरा, पित्र, लक्ष्म्या, दसरा, पुन्हा दिवाळी हेच कामं जे आहेत ना सरले नाही. तर सकाळचे जे आहेत ना कामं पार पाडले. आज काय पूजा वगैरे केली नाही, कारण मंदिरलाही मला वार्निश मारायचं आणि सगळे फोटो ते हलवावं लागतात. आणि एकदा पूजा केली ना की देव बिलकुल हलवायला जमत नाहीत, त्याच्यामुळे मी काय आज पूजा केलेली नाही. आणि इथं घेतलं मी वार्निश. आणि रात्री जे आहे की नाही आकाशा पप्पाला सगळं आणायला लावलं होतं, कारण की नाही हे वार्निशचं तेल पण आणलं होतं की कारण हे ना हात वगैरे पण आपले वार्निश लागलेलं असलं ना की स्वच्छ निघतात. आणि थोडंसं तेल ह्याच्यामध्ये टाकलं ना की वार्निश पण लवकर वाळल्या जाते आणि शायनिंग पण येते आपण जे वार्निश लावतो तर. तर चला मला इथं जे आहे की नाही पहिल्यांदा तर ना तुळशीला वार्निश लावून घेणार आहे.
हे काय सकाळी सकाळी अरे वाळू द्यायची गेली.
हा वाळे ना अजून पाऊस आला मग काय करू? बसू का?
तर लाल डबे
हा लाल डबे पुन्हा लावायचे
आहे का?
आणता येईल मग. आता थोडं लावायचं, आता हे डबल द्यावं लागते अजून त्याला एकदा. पुन्हा सकाळी जे आहे की नाही मस्त तुळशी वृंदावन सगळं जे घासून वगैरे घेतलं होतं, कारण त्याला तेलकट भरपूर झालेलं होतं. आणि आधी घासून धुवून स्वच्छ ठेवलं आणि पुन्हा सगळे जे आहेत ना घरातले कामं वगैरे सारून जे ना मी ह्याला मंदिरला दिले. आणि आता कसं बाहेरला देऊन मी मध्ये आली आहे, जसं की देवघराला द्यायचं आहे मला. आणि देवघराला दिलं की नाही की मग चौकटीला देऊन पुन्हा अजून डबल जे आहे की नाही पुन्हा अजून तुळशी वृंदावनाला द्यायचं आहे, कारण डबल कोटिंग केली तरच वार्निश एकदम छान फिनिशिंग येते, शायनिंग मारते. नाही तर वरून वरून दिलं ना तर बिलकुलही चांगलं दिसत नाही. तर मंदिरला पण चौकडला पसारा आज काढायचा होता, कारण वर पण फोटो येतं आणि साईडलाही भरपूर पसारा आणि वरच्या फोटो वगैरे हलवल्यानं तर पुन्हा मग पूजा काय पूजा केली की नाही की हलवायला जमत नाही, त्याच्यामुळे आज पूजा देवाची केलेली नाही आहे मी. आणि इथं जे आहे ना सकाळी सकाळी काम करून घेतलं आणि दुपारी जे इतका जोरात पाऊस आला आहे की नाही की जसं की मी नाही छोटेसे मातीचे जे मातीचे भांडे होते ना जसं की मटके, त्याला पण मी वार्निश लावून ठेवलेलं आहे बाहेर, कारण की नाही डेकोरेशनला ते आपलं जसं की आता संक्रांत वगैरे पुढे आहेतच सण, आणि त्याला मला कसं सजावट करायला खूप असं आवडतं आहे. आणि जेवढं माझ्याच्याने घरामध्ये होतं की नाही मी तेवढं शिल्लक गोष्टीपासून काही काही बनवतच असते. जसं की होममेड आयटम मी भरपूर माझ्या घरामध्ये बनवलेले आहेत आणि त्याचाही व्हिडिओ मी एका दिवस तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि स्वतःच हाताने बनवून जे आहेत ना मी भरपूर असे आयटम घरामध्ये लावलेले आहेत. आणि रिकाम्या वेळेत जे असतात की नाही एक दोन घंटे जे दुपारी असतात ना त्याच्यामध्ये जे आहे ना मी जे ना सगळे होममेड ते आयटम बनवत असते. पुन्हा ब्लाऊज पण शिवते, जसं की माझे पण शिवते, मुलीचे पण शिवते, साड्या पिको फॉल वगैरे सगळं जे आहे ना मिशनीवर होते. ह्याच्यामुळे टाईम बिलकुलही भेटत नाही आणि दिवसभर दिवस जे आहे ना माझं कामातच जाते. कोणत्या दिवशी काही ना काहीतरी काम निघतंय. तर हे लास्टला जे आहे की नाही छोटे छोटे जे मटके होते ना ते सगळे जे आहेत ना कलर करून मी वर ठेवून दिलेले, तर जे डेकोरेशनला आपल्याला पुढे चालून कामाला येतात. लागली जिनाला भात नाहीये, प्लेटीपाशी चालले लेकरू. कुठे टाकायचा भात जिनाला? भात कुठे टाकायचा? लाडी गोडी लावायला थांब, मी आता करायला बेटा स्वयंपाक. तिथं टाकायचं प्लेटीत. तू दिवसभर नव्हता ना, थांबा थोडं थांब. चला मंडळी, संध्याकाळचे सात वाजले तर दिवाबत्ती केली आणि इथं जे ना मी स्वयंपाकाला लागली आता.
आणि इथं जे आहे ना तुरीची डाळ आणि तांदूळ धुवून घेतली, कारण थोडी डाळ असती थोडीच तांदूळ असतात, कारण तीनच माणसाचा स्वयंपाक आहे, त्याच्यामुळे डायरेक्ट धुवून तांदूळ जे आहेत ना टाकून देत असते. कारण लई जे तांदूळ शिजवायचे म्हणलं ना भात तर रांधण घ्यावं लागते आपल्याला. तर थोडीशी तांदूळ आहेत आणि आज की नाही भाजीला काहीही नाहीये. तर आज ना थोडंसं करणारे बामणी टाईप मस्त वरण आणि भात. आणि सकाळीच कशी वांग्याची भाजी केली होती मी, तर ती थोडीशी भाजी आहे, तर कसं मॅनेज होऊन जाते आता संध्याकाळचं. आणि मिस्टर जर म्हणले तर मग टमाट्याची चटणी काय हलवता येईल जेवायला बसल्यावर, कारण त्यांना टमाट्याची चटणी खूप आवडती. चला डाळ तांदूळ घेतले धुवून. आणि आज कसं आहे जिनानं दिवसभर नव्हता आमचा, कारण ना कोंबड्या त्याला घरामध्येच येऊ देणं झाले आणि ते दोनदा येऊन वापस गेलाय. आणि कसं कोंबड्या पिल्लेवाल्या कोंबड्यात ना, त्याच्यामुळे की नाही अंगावर पळत जातात, हे लई भीती माणसं कोंबड्यांना, त्याच्यामुळं ते दिवसभर घरी आलेलं नाहीये. आणि त्याला लागली आता भूक, संध्याकाळच्या टाइमला आले ते सात वाजता, तर दूध तर पिलं ते ना, पण त्याला लागतंय भात, त्याच्यामुळे आता गडबडीने इथं ठेवली मी भात त्याच्यासाठी. थोडं थांब रे, पायाला हे करू नको, थांब. चला इथं भात लावलाय आणि इथं डाळ लावली. आधी जे आहे की नाही मला आता हे कढीपत्ता नाही, हे मी असं टाकणार शिजताना. आणि हे दोन टमाटे तर ते बारीक कट करून डाळ शिजताना टाकले ना, ते एकदम डाळीमध्ये मस्त मॅश होते आणि वरणाला की नाही फोडणी छान बसती. वरून पण टाकले छान होते, पण कसं विगरायला टाइम लागतो आणि थोडंसं मीठ टाकावंच लागतं विगरायला, ह्याच्यामध्ये काही टाकायची गरज पडत नाही. आणि जेवढे टमाटे टाकले ना तेवढं वरण छान लागते बघा. आणि आमच्या इथं आंबट खूप आवडते मला, जास्त टमाट्याचं वरण आवडते, पातळ आवडते. पण घरामध्ये थोडं वरण पातळ केलं की नाही की त्या दिवशी गर्दा होते बिलकुल, त्यांना पातळ वरण चालत नाही, मला पातळ वरण आवडते. चला संध्याकाळचा साधा सुटसुटीत आपला स्वयंपाक आहे, मस्त अन्नम पप्पू साऊथ स्पेशल. आणि त्या दिवशी मी हे वाटून ठेवलं बघा खोबरं, जसं की नाही देवाला फोडलेली नारळ होती तर ते मस्त धुतले आधी तर मिठाच्या पाण्यामध्ये, कारण त्याला थोडं असं हळदी कुंकू लावलेला आपण राहते ना. आणि कधी प्रसाद आणला ना घरी की कुणीच खात नाही, तर थोडा थोडा तुकडा खाते तर, आणि बाकीचं जे प्रसाद राहतं फ्रीजमध्ये लोळत राहते. आता देवाचा प्रसाद कसं फेकून द्यायला जमत नाही, कसंही होईना खावंच लागते. तर मग मी काय करत असते, हे स्वच्छ आधी तर धुवून घेत असते मिठाचं पाणी लिंबू टाकून मस्त. आणि लिंबू टाकल्यानं कसं ह्याचा जे वास राहते की नाही, म्हणजे एक दोन दिवस राहतेच ना प्रसाद, तर बिलकुलही येत नाही. आणि हे जे ना कट करून मस्त तेलामध्ये असं लाल भाजून घेतलं आणि हे जे आहे ना ते लेंड्या करून ठेवले, थोड्या थोड्या भाजीला जे आहे की असं वापरीत असते, जसं की प्रसाद पण खाण्यामध्ये जाते आणि फेकून पण देणं होत नाही. आणि भाजीमध्ये मस्त आपल्या खोबरं पण होते. आता हेच खोबरं जे आहे ना मी वरणामध्ये टाकणार आहे. आणि आपले कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत सगळं असं कट करून ठेवलं ना की फोडणी देता येते पटकन.
ते हात दिसाले.
आता
हातच.
थोडं दिसते ते बी दिसलं. तर चला मंडळी, माझा भात इथं शिजलाय बघा, गरम गरम एकदम. आणि जिनाला खूप भूक लागली, जसं की दिवसभर आज आमचा जिना जेवला नाही. आणि त्याला दूध भात खूप आवडतं, जसं की दूध भात, तूप भात त्याची आवडती गोष्ट आहे. तर हे बघा इथं जे आहे ना, आता मी भात जे आहे गार करून घेते, त्याला दूध भात टाकते आधी, पुन्हा जे आहे ना वरून फोडणी देणार आहे. चला भात गार झालाय, ह्याच्यामध्ये टाकते दूध. दर ये, ये खाली ये, ये बेटा ये, घे. हं, झालं गार, घे जेव आता. हा सकाळपासून भुकेलंय माझं लेकरू. जेव पिल्लू जेव, जिना जेव. दूध भात लई आवडतंय जिनाला, जेव. सकाळपासून उपाशी आहे, कोंबड्या ह्याला घरातच येऊ दिलं नाही. तीनदा आलं आणि तीनदा बाहेरूनच गेलं. आणि खूप असं कोंबड्यांना भीत हे, आणि त्या ह्याच्या अंगावरच मारायला जातं. जे भीत आहे ना माणूस त्याला जास्त भिडतं, हे लक्षात ठेवून घ्या तुम्ही गोष्ट. बघा किती प्लेट भर असा भात टाकला होता, एवढा भात खाल्लाय. आणि आपला जिना कुठं झोपलाय ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा खाऊन मस्त झोपी गेले आमचं पिल्लं. लई भूक लागली होती त्याला. जेवला माय जिनू? जिनू झालं, एवढंच खाणं राहते. गर्दा किती होता बघा ना त्याच्या, तेवढ्याच जेवणासाठी.